थोर पुरुषांची जयंती साजरी करत असताना त्यांच्या विचारांची, त्यांच्या वचनांची जागृती करावी. प्रश्न विचाराने सुटतात. शिवभक्त परायण माननीय अरुण ढोंबे. श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंती महोत्सव रामानंद नगर व सावंतपूर यांच्या बसवेश्वर जयंती महोत्सवामध्ये ते बोलत होते. महात्मा बसवेश्वरांच्या वचनांची जागृतीने अंगीकार केल्यास जीवन सुखरूप होईल. नऊशे वर्षापूर्वी अनुभव मंडपात समाजाला भेडसावणाऱ्या प्रश्नांची चर्चा व्हायची. धर्म, जात, पंथ, वर्ण, लिंग या भेदांना बाजूला ठेवून समता व अहिंसा या मार्गाचा पाया महात्मा बसवेश्वरांनी रुजवला. प्रत्येक भारतीयाने या वचनाचा अवलंब केल्यास सर्वांचे जीवन सुखरूप झाल्याशिवाय राहणार नाही. जन्मदात्री आई व जन्मभूमी हे सर्वश्रेष्ठ आहेत, हा बसव्यांनी आचार व विचार सांगितला आहे. लिंगायत धर्मामध्ये गुरु, लिंग व जंगमांची सेवा सर्वश्रेष्ठ आहे. लक्ष्मी बरोबर सरस्वती असेल तर ती थांबते, पण त्याचबरोबर पार्वतीही पाहिजे, कारण पार्वती ही सहिष्णुतेची प्रतीक आहे. श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंती महोत्सव रामानंद व सावंतपूर यांच्या बसवेश्वर जयंती महोत्सवामध्ये ते बोलत होते. त्यावेळी मान्यवरांच्या हस्ते लिंगायत धर्माचा इष्टलिंग असणारा षटस्थळ ध्वज फडकवण्यात आला. तसेच महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचेही पूजन करण्यात आले. मंडळाचा शासकीय आदेशाचे पालन करण्याचा मानस असल्यामुळे ग्रामपंचायत रामानंद नगरमध्ये प्रथमच सर्व धर्मीयांनी महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी केली. या उपक्रमाचे कौतुक सर्व स्तरावर होत आहे. या निमित्ताने राधाकृष्ण भजनी मंडळ सांगली यांच्या भक्तिमय भजनांनी श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा जन्मकाळ दुपारी बारा वाजता साजरा करण्यात आला. संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम तसेच विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या लिंगायत समाजातील विद्यार्थी, महिला, पुरुष.